व्यंकटेशनगरातून चारचाकीची चोरी प्रकरणाचा तपास थंड बस्त्यात का? वाहन चोरीचे सत्र काही केल्या थांबेनासे झाले आहे. पोलीस स्टेशनच्या हद्दीतील व्यंकटेश नगर राहत्या घरासमोरील दारात उभी केलेली मारुती कंपनीची डिझायर VDI car क्रमांक MH 37 G 6987, chassis क्रमांक MA3FJEB150081134 8 ही चारचाकी अज्ञात चोरट्यांनी गत महिन्यांपूर्वी पळवली. वाहन मालक डॉक्टर गजानन भगवनराव सानप यांनी पोलिसांमध्ये रीतसर फिर्याद दिली. त्यानुसार पोलिसात गुन्हा दाखल झाला. यापूर्वीही लक्षण चौधरी यांच्या झालेल्या चारचाकी गाडी अज्ञात चोरट्याने पळवून नेलेल्या गुन्ह्याचा तपास थंड बस्त्यात असल्याची माहिती समोर आली आहे. रिसोड पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष निरीक्षक रामेश्वर चव्हाण यांनी त्यांच्या डीबी पथकाकडून व पोलीस कर्मचारी व अधिकारी यांच्या सहाय्याने अनेक चोरीतील आरोपींचा पर्दाफाश केला असून मुद्देमाल जप्त करून दखलपात्र कामगिरी बजावली असल्याची स्टेशन दरबारी नोंद आहे. त्यांच्या कामगिरीवर तीळमात्र शंका उपस्थित केली जात नाही. मात्र डॉक्टर गजानन सानप यांच्या चारचाकीच्या गाडीचा तपास ज्या अधिकारी कर्मचारी वर्ग यांच्याकडे आहे, त्यांच्याशी फिर्यादी यांनी तपास विषय पाठपुरवठा केला असता त्यांना तूर्तास समाधानकारक उत्तर मिळत नसल्याची खंतही डॉक्टर यांनी माध्यमांशी बोलून दाखवली. तपास थंड बस्त्यात का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. तर या प्रकरणी ठाणेदार यांनी लक्ष द्यावे अशी माफक अपेक्षाही डॉक्टर यांनी व्यक्त केली आहे. प्रतिनिधी रामकृष्ण कोकाटे, रिसोड, वाशिम, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.